नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक तेरावे, त्यातील समास दहावा, ज्याचं की शीर्षक आहे शिकवण, याचं वाचन करणार आहोत. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध दशक तेरावे, समास दहावा, शिकवण निरूपण. हे विश्व पाच भौतिक दृश्य वस्तूंनी गच्च भरलेले आहे. ह्या सर्व वस्तूंमधून अंतरात्मा समानपणे ओवलेला आहे. असे जरी असले तरी तो अंतरात्मा सर्व ठिकाणी समानपणे प्रगट होत नाही. या कारणाने जगामधील वस्तूंमध्ये, प्राण्यांमध्ये आणि माणसांमध्ये भेद आढळतो. इतरांच्या मानाने माणसामध्ये अंतरात्मा अधिक प्रगट झाला यात शंका नाही, परंतु माणसा माणसात देखील तो कमी जास्त प्रगटपणे आढळतो. आचारशुद्ध, विचारशुद्ध, सुबुद्ध आणि वितरागी माणसाचा आत्मिक ऊर्जा, आत्मिक दर्जा आचारहीन, विचारहीन, निर्बुद्ध आणि लोभी माणसांपेक्षा निश्चितपणे श्रेष्ठ असतो हे सांगणे न लगे. प्राणीमात्रांच्या अंतःकरणाशी मनाने अधिकाधिक एकरूप होऊन जाणे हे आध्यात्मिक प्रगतीचे प्रधान गमक आहे. अशा प्रकारची संपूर्ण एकरूपता ज्यास साधली तो उत्तम पुरुष होय. अशा पुरुषाने लोकसंग्रह करावा. त्याने कधी कोणाचे अंतःकरण दुखवू नये. लोकांचा स्वभाव लहान मुलासारखा असतो, म्हणून त्यांना लहान मुलांप्रमाणे प्रेमाने वागवावे आणि हळूहळू पुण्यश्लोक बनवावे. चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. दशक तेरावे, समास दहावा, शिकवण निरूपण. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. भगवद्गीतेच्या सातव्या अध्यायात श्रीकृष्ण सांगतात की मयी सर्वम इदम प्रोतम सूत्रे मणिगणा इव. याचा अर्थ एखाद्या दोऱ्यात जसे पुष्कळ मणी ओवलेले असतात तसे हे सारे विश्व माझ्या ठिकाणी ओवलेले आहे. श्री समर्थ या कल्पनेचा येथे अनुवाद करतात व ती अपुरी आहे असे सांगतात. पालेमाळा, सुमनमाळा, फळमाळा, बीजमाळा, पाषाणमाळा, कवडेमाळा, सूत्रे चालती. झाडाचा पाला, फुले, फळे, बीजे, पाषाण आणि कवड्या यांच्या माळा करतात, पण त्या सगळ्या दोऱ्यामुळे दो दोरा ओल्यामुळे होतात. स्फटिकमाळा, मोहरे माळा, काष्ठमाळा, गंधमाळा, धातुमाळा, रत्नमाळा, जाळ्या ओली चांदोवे.
त्याचप्रमाणे स्फटिकमणी, मोहरमणी, काष्ठ, गंध, धातू, रत्ने यांच्या देखील माळा करतात. शिवाय जाळ्या, ओळी आणि चांदवे या वस्तू देखील सुतापासून तयार करतात. परी हे तंतूने चालते, तंतू नसता विस्कळीत होते, तैसे म्हणो आत्मयाते, तरी साहित्य न पडे. या सगळ्या प्रकारच्या माळांमध्ये दोरा ओवलेला असतो. दोऱ्यामुळे मणी नीटपणे एकत्र येतात. दोरा नसेल तर सारे मणी विस्कळीत होतात. माळेच्या मण्यात दोरा ज्याप्रमाणे ओवलेला असतो त्याचप्रमाणे आत्मा सर्व वस्तूंमध्ये ओवलेला असतो असे म्हणतात. पण दोऱ्याचा दृष्टांत आत्म्याला संपूर्णपणे लागू पडत नाही. तंतू समणी ओविला, तंतू मध्ये चिराहिला, आत्मा सर्वांगी व्यापला पहा नाका. दोरा मण्यामधून जातो, मणी दोऱ्याच्या आधाराने राहतो, परंतु दोरा मण्याला व्यापून असत नाही. देहात आत्मा राहतो, तो देहाचे सर्वांग व्यापून असतो, हे लक्षात घ्यावे. आत्मा चपळ सहज गुणे, दोरी काये चव जाणे, म्हणून दृष्टांत देणे साहित्य न घडे. आत्म्याच्या ठिकाणी चेतना सहजपणे आहे, ती दोऱ्याच्या ठिकाणी नाही, म्हणून दोऱ्याचा दृष्टांत आत्म्याला लागू पडत नाही. सर्व वस्तूंमध्ये आत्मा व्यापून आहे हे काही खोटे नाही, परंतु सगळीकडे सारख्या प्रमाणात तो प्रगट होत नाही. म्हणून वस्तूमध्ये व प्राण्यांमध्ये उच्च नीचपण आढळते. नाना वल्लीत जलांश, उसांमध्ये दाटला रस, परी तो रस आणि बाकस एक नव्हे. अनेक प्रकारच्या वेलीत रस असतो, उसातही रस भरलेला असतो, पण तो रस आणि रसहीन उसाची चिपाडे एकसारखी नसतात. देही आत्मा देह अनात्मा, त्याहून परतो परात्मा परमात्मा, निरंजनास उपमा असे चीना. देह अनात्मा तर देहात राहणारा तो आत्मा होय, त्याहून परमात्मा तो श्रेष्ठ आहे. निरंजन परमात्म्याला कशाचीच उपमा देता येत नाही. रायापासून रंकवरी, अवघ्या मनुष्यांची आहारी, सगट समान सरी कैसी करावी. राजापासून ते रंकापर्यंत जिकडे तिकडे माणसांचे समुदाय आढळतात, पण त्या सगळ्यांना सरसकट सारख्याच दर्जाचे किंवा लायकीचे मानता येणार नाही. देवदानव मानव नीच योनी हीन जीव, पापी सुकृती अभिप्राव उदंड आहे. देव दानव मानव नीच योनी हीन जीव पापी पुण्यवान वगैरे अनेक प्रकारचे भेद आहेत. एकांशे जग चाले परी सामर्थ्य वेगळाले, एका संगे मुक्त केले एका संगे खरव.
ईश्वराच्या एका अंशाने जग चालते. ईश्वराचा काही भाग जग व्यापून आहे, हे अगदी खरे आहे. परंतु प्रत्येक वस्तूचे व व्यक्तींचे सामर्थ्य वेगवेगळे आढळते. एकाच्या संगतीने मोक्ष मिळतो तर एकाच्या संगतीने नरकात जावे लागते. साकर माती पृथ्वी होये, परिते माती खाता नये, गरळ आप नव्हे काये, परी ते खोटे. साखर आणि माती दोन्ही पृथ्वींचीच रूपे आहेत, परंतु माती खाता येत नाही. सापाचे विष आणि पाणी दोन्ही पाण्याचीच रूपे आहेत, परंतु तो सारखेपणा खोटा असतो. पुण्यात्मा आणि पापात्मा दोहींकडे अंतरात्मा, साधू भोंदू सीमा सांडूच नये. एखादा पुण्यवान माणूस आणि एखादा पापी माणूस या दोघात अंतरात्मा एकच आहे, पण म्हणून साधू आणि भोंदू या दोघांना समान मानता येत नाही. यांना समान मानून मर्यादा मोडणे योग्य नाही. अंतर एक तो खरे परी सांगाते, घेऊन येती महारे, पंडित आणि चाटे पोरे एक कैसी. सगळ्यांमध्ये अंतरात्मा एकच आहे खरा, म्हणून महार पंक्तीस घेऊन जेवणे योग्य नाही. विद्वान आणि वात्रट पोरेही सारख्या योग्यतेची मानता येत नाहीत. मनुष्य आणि गधडे, राजहंस आणि कोंबडे, राजे आणि माकडे एक कैसी. माणूस आणि गाढव, राजहंस आणि कोंबडा, राजा आणि माकड यांची योग्यता एकच होऊ शकत नाही. भागीरथीचे जळ आप, मोरी संवदणी तो तेही आप, कुश्चिळ उदक अल्प सेववेना. गंगेचे पाणी, मोरीतील पाणी व कपडे धुतलेले पाणी हे सर्व पाणीच असते, परंतु मोरीचे व धुण्याचे पाणी घाणेरडे असते, एवढंसे देखील पिता येत नाही. या कारणे आचार शुद्ध, त्या उपरी विचार शुद्ध, वीतरागी आणि सुबुद्ध ऐसा पाहिजे. सांगण्याचा मुद्दा असा की शुद्ध आचार असलेला, त्यात शुद्ध विचार असलेला, अनासक्त मनाचा आणि शुद्ध बुद्धीचा माणूस इतर माणसांपेक्षा केव्हाही श्रेष्ठ दर्जाचा असतो. शुराहून मानिले लंडी, तरी युद्धप्रसंगी नरकाडी, श्रीमंत सांडून बराडी सेविता कैसे. समजा एखाद्या भित्र्या माणसाला खऱ्या शूर माणसांपेक्षा अधिक दर्जा दिला तर युद्धाच्या प्रसंगी सगळी फजिती घडते. एखाद्या श्रीमंत माणसाला बाजूस सारून दरिद्री माणसाची सेवा चाकरी केली तर पदरात काहीच पडणार नाही. एका उदके सकळ झाले, परी पाहून पाहिजे सेविले, सगट अवघेंच घेतले तरी ते मूर्खपण.
एका पाण्यापासून सगळे उत्पन्न झाले हे जरी खरे तरी जे खायचे ते नीट पाहूनच खाल्ले पाहिजे. सरसगट सगळे खाल्ले तर तो मूर्खपणाच होईल. जीवनाचेच झाले अन्न, अन्नाचे झाले वमन, परिवमनाचे भोजन करिता नये. पाण्यापासून अन्न होते, अन्नाचाच ओक बनतो असे म्हणून वांतीचे भोजन करता येत नाही. तैसे निंद्य सोडून द्यावे, वंद्य ते हृदयी धरावे, सत्कीर्तीने भरावे भूमंडळ. त्याचप्रमाणे जे निंद्य आहे ते सोडून द्यावे, जे हृदय आहे ते अंतःकरणात वागवावे आणि अशा रीतीने जगामध्ये आपली कीर्ती भरून टाकावी. हिनाचा अवलंब करणे हे करंटेपण होय. ते अगदी टाकून उत्तम पुरुष बनावे. सगळ्या लोकांना खुश ठेवावे. लोकांचे मनोगत सांभाळून त्यांना हळूहळू शिकवावे. कोणाचे मन न दुखवता सर्वांशी मनाने समरस व्हावे. उत्तमांसी उत्तम माने, कनिष्ठास ते न माने, म्हणून करंटे देवाने करून ठेवले. उत्तम पुरुषाला जे उत्तम आहे तेच आवडते, हीन माणसांना ते आवडत नाही, म्हणून देवाने तसले करंटे निर्माण केले आहेत. सांडा अवघे करंटपण, धरावे उत्तम लक्षण, हरिकथा पुराण श्रवण नीती न्याये. शहाण्या माणसाने सारे करंटपण सोडावे, उत्तम लक्षणे स्वीकारावी. हरिकथा, निरूपण, नीती, न्याय ही उत्तम लक्षणे आहेत. वर्तायाचा विवेक राजी राखणे सकल लोक, हळूहळू पुण्यश्लोक करीत जावे. सर्व लोकांना खुश ठेवणे हीच उत्तम विवेकाने वागण्याची किल्ली आहे. लोकांना हळूहळू पुण्यशील करावे. मुलाचे चालीने चालावे, मुलाच्या मनोगते बोलावे, तैसे जनास शिकवावे हळूहळू. लोकांचे मन व वागणे लहान मुलांप्रमाणे असते, ते ओळखून लोकांशी वागताना मुलांच्या चालीने चालावे, मुलांच्या मनाप्रमाणे बोलावे, अशा रीतीने लोकांना हळूहळू शिकवावे. मुख्य मनोगत राखणे हेची चातुर्याची लक्षणे, चतुरतो चतुरांग जाणे इतर ती वेडी. लोकसंग्रह करणाऱ्या पुरुषाने मुख्य म्हणजे लोकांचे मनोगत राखले पाहिजे. हेच खरे चातुर्याचे लक्षण आहे. असा जो चतुर आहे तो साम, दाम, दंड व भेद यासारखे सर्व मार्ग जाणतो. इतर सगळे वेडे समजावे. वेड्यास वेडे म्हणो नये, वर्म कदापि बोलो नये, तरीच धडे दिग्विजये निस्पृहासी. पण ज्याला लोकांचे मनोगत राखायचे आहे त्याने वेड्याला उघडपणे वेडा म्हणू नये, कुणाचेही वर्म उघडपणे प्रगट करू नये. लोकांमध्ये वागण्याची अशी रीत ठेवली तरच निस्पृह महंताला पुढारीपणात यश येते.
उदंडस्थळी उदंड प्रसंग जाणवनी करणे यथा सांग, प्राणीमात्राचा अंतरंग होऊन जावे. अनेक ठिकाणी त्यास अनेक प्रकारचे प्रसंग येतात. जो प्रसंग येईल तो ओळखून त्यास योग्य असे वागावे. त्याने प्राणीमात्रांच्या अंतरंगाशी अगदी एकरूप होऊन जावे. मनोगत राखो न जाता परस्परे होये अवस्था, मनोगत तोडिता व्यवस्था बरी नाही. दुसऱ्याचे मनोगत सांभाळून वागले तर परस्परांमध्ये एकरूपता वाढते. दुसऱ्याचे मनोगत भंग पावले तर परस्परात संघर्ष निर्माण होतो. या कारणे मनोगत राखेल तो मोठा महंत, मनोगत राखता समस्त ओढोन येती. म्हणून दुसऱ्याचे अंतःकरण न दुखवता वागणारा महंत खरोखर थोर समजावा. मनोगत सांभाळले तर सारे लोक आपोआप आकर्षिले जातात. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे शिकवण निरूपण नाम समास दहावा. तर श्रोते हो, अशा तऱ्हेने या ठिकाणी आपले दशक तेराव्याचे वाचन आणि त्यातील समास दहाव्याचे वाचन पूर्ण झाले आहे. उद्यापासून आपण दशक चौदाव्याला सुरुवात करूया. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम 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 हरि.